नमस्कार, माझं नाव सचिन सदाशिव काळुखे. माझा शिवरत्न गांडूळ खत हा प्रोजेक्ट आम्ही चालू केलेला आहे आणि हा प्रोजेक्ट सध्या विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आहे. पूर्वीच्या काळी शेतकरी हा सधन होता, समृद्ध होता, कारण तो निसर्गाला बरोबर घेऊन शेती करत होता. निसर्गातून येणाऱ्या वस्तूंची जतन करून त्याच वस्तू तो वापरत होता. त्याचबरोबर शेणखत होतं मुबलक प्रमाणामध्ये, तो शेणखत वापरत होता आणि शेती करत होता. आता जो शेतकरी आहे हा जास्त उत्पन्न काढण्याच्या ओघामध्ये रासायनिक खताचा अतिरेक करून पूर्णपणे त्यानं शेती ही वेगळ्या पद्धतीनं चालवलेली आहे. त्याला कारण असू शकतं ते फक्त रासायनिक खताचा अतिरेक, रासायनिक खताचा वापर. नैसर्गिक शेती किंवा सेंद्रिय शेती म्हणजे काय, तर निसर्गाने ज्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत त्या गोष्टींचा वापर करून किंवा त्या गोष्टींवर प्रक्रिया करून ज्या पद्धतीनं आपण त्याचा वापर शेतीत करू शकतो तसा वापर करून जी शेती केली जाईल त्याला नैसर्गिक शेती आपण म्हणू शकतो किंवा सेंद्रिय शेती म्हणू शकतो. जो रासायनिक खतांचा वापर होतोय तो रासायनिक खतांचा वापर केल्यानंतर जो मेन प्रॉब्लेम होतो तो कुठल्या गोष्टीवर होतो, तर मातीवरती. जो मातीची जी प्रत ढासळत चालली त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब वाढवू शकतो किंवा सेंद्रिय पदार्थ वाढवू शकतो. आणि सेंद्रिय शेती किंवा सेंद्रिय पदार्थ वाढवून जी शेती करतो त्यामुळे शेतीची मातीची जी क्वालिटी चांगली येईल किंवा माती समृद्ध होईल व त्याचमुळे काय होणार की आपल्याला उत्पन्नामध्ये वाढ होणार. समृद्ध माती तर सधन शेतकरी या ब्रीदवाक्याला धरून शेतीसाठी व मातीसाठी काहीतरी करण्यासाठी आम्ही हा प्रोजेक्ट चालू केला. आपली माती ही आपण कशी समृद्ध करू शकतो, सधन करू शकतो, यासाठी आपण ह्या ऑर्गॅनिक किंवा जैविक खताचा आपण वापर करणार आहोत. मातीसाठी काम करायचं ठरलं व त्यासाठी गांडूळ खत हा पर्याय निवडला. पण असे काही शेतकरी आहेत की जे शेतकरी गांडूळ खत वापरत होते, त्यांना गांडूळ खत प्रोडक्शन चालू केलं पण ते दीर्घकाळ त्याच्यामध्ये टिकलेले नाही आहेत. बरेच शेतकऱ्यांना गांडूळ खत तयार केलं, वापरले, पण त्याच्यामध्ये त्यांना चांगले असे म्हणावे असे रिझल्ट नाहीत आले. तर या सर्व कारणांचा किंवा या सर्व गोष्टींचा आम्ही विचार केला आणि त्यानंतर त्याची कारणं शोधायला सुरुवात केली. बरेच शेतकरी यूट्यूबमधील असे काही व्हिडिओ बघून 15 मिनिटाचे किंवा अर्ध्या तासाचे व्हिडिओ बघतात आणि गांडूळ खत तयार करायचं म्हणून मार्केटमधून बेड मागवतात, तो बेड भरतात, गांडूळ सोडतात, तर त्यांना तिथं फेल्युअर येतं. फेल्युअर काय येतं, तर ती जी स्टँडर्ड प्रोसेस आहे गांडूळ खत बनवण्याची किंवा ती जी SOP आहे ती फॉलो करत नाहीत. सुरुवातीला बेड लावण्यासाठी, गांडूळ खताचा जो बेड आहे तो लावण्यासाठी जो बेस आहे तो बेस तयार करताना आम्ही स्पेसिफिकली कॉन्क्रीटचा जो बेस तयार केलेला आहे. त्याचं कारण असं की कॉन्क्रीटचा बेसमध्ये गांडूळ जे आहेत ते जमिनीमध्ये आत जाऊ शकत नाहीत आणि दुसरी गोष्ट व्हर्मी वॉश आम्ही इझिली त्याच्यातून घेऊ शकतो आणि त्याच्यासाठी आम्हाला जो स्लोप द्यायचा होता तो स्लोप आम्ही प्रॉपर मेंटेन केलेला आहे, जेणेकरून गांडूळ खतामध्ये बेड लावल्यानंतर जो बेसला स्लोप दिलेला असतो, त्या स्लोपमुळं अतिरिक्त किंवा जास्त झालेलं जे पाणी असतं हे पाणी तिथून बाहेर येतं व प्रॉपर असं सुक्कं गांडूळ खत आम्हाला त्याच्यातून मिळतं. गांडूळ खताचे बेड हे शेतकरी वेगवेगळ्या प्रकारे लावतात. त्याच्यामध्ये काही शेतकरी ओपन स्पेसमध्ये मुरमावरती वगैरे पण गांडूळ खताचे बेड लावतात. काही शेतकरी मार्केटमध्ये जे काही प्लॅस्टिकचे कागद मिळतात त्या प्लॅस्टिकचे कागद वापरून त्याच्यावरती बेड लावतात. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीत बेड लावतात, पण त्याच्यामध्ये होणारे त्यांचे नुकसान खूप आहेत की ज्यामध्ये गांडूळ हे खाली जातात जमिनीमध्ये. म्हणजे जेवढे गांडूळ मी माझ्या बेडमध्ये गांडूळ खत निर्माण होण्यासाठी सोडतो तेवढे गांडूळ तिथं राहतच नाहीत, त्यातले बरेच गांडूळ हे जमिनीमध्ये निघून जातात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे तुम्ही वरून पाणी वगैरे मॉइश्चर मेंटेन करायला आपण पाणी वापरत असतो, ते पाणी सुद्धा जमिनीमध्ये जातं. तर अशा पद्धतीचे जे नुकसान आहे त्याचा विचार करून मग आम्ही हे स्ट्रक्चर फायनल केले, ज्याच्यामध्ये गांडूळही जमिनीमध्ये जाणार नाहीत. त्याचबरोबर गांडूळ खताला बेड तयार केल्यानंतर जे आम्ही पाणी वापरतो बेड थंड करण्यासाठी, ते पाणी परत आम्ही रियूज करतो. काय रियूज करतो तर गांडुळाला थंड वातावरण पाहिजे आणि थंड वातावरण करण्यासाठी कमीत कमी 8 ते 10 दिवस बेड आम्हाला भिजवावा लागतो किंवा ओला करावा लागतो किंवा त्याच्यातून पाणी मारून थंड करावं लागतो. तर ती थंड केलेल्या पाण्यामध्ये सुद्धा किंवा वापरलेल्या पाण्यामध्ये सुद्धा न्यूट्रिएंट्स जातात. ते न्यूट्रिएंट्स आम्ही परत पाणी रियूज केल्यामुळं परत या खतामध्ये येतात आणि अजून चांगल्या पद्धतीचं खत निर्माण होण्यासाठी किंवा तयार होण्यासाठी त्याचा फायदा होतो. जे गांडूळ खत तयार करण्यासाठी जो महत्त्वाचं इनपुट लागतं ते म्हणजे शेणखत. तर ते शेणखत किंवा शेणाची निवड कशी करायची हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि बरेच शेतकरी या गोष्टीमुळे सुद्धा लॉसमध्ये जातात किंवा त्यांना जे फायनल प्रोड्यूस मिळतं किंवा चांगल्या पद्धतीचं गांडूळ खत मिळतं ते मिळू शकत नाही. तर शेणाची निवड करताना ताजं शेणखत न घेता कमीत कमी 1 महिना जुनं शेणखत घ्यावं आणि अर्धवट कुजलेलं शेणखत. तर अर्धवट कुजलेलं शेणखत हे गांडूळ चांगल्या पद्धतीनं खातात आणि त्याच्यानंतर आपल्याला जो गांडूळ खत मिळतं हे खूप चांगल्या आणि उत्कृष्ट पद्धतीचं मिळतं. मुद्दा म्हणजे गांडुळांचं सिलेक्शन. तर गांडुळांची एसेनिया फेटिडा ही आफ्रिकन व्हरायटी आहे. ही व्हरायटी आपण आपल्या गांडूळ खत प्रोडक्शनमध्ये वापरतो. या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या वातावरणामध्ये ही व्हरायटी सूट होणारी, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेणखतापासून vermicompost तयार करणारी, गांडूळ खत तयार करणारी आणि मल्टिप्लिकेशनचा रेट म्हणजे गांडुळांपासून अंडी व त्यांची पिलं ह्याचा जो रेट असतो हा सगळ्यात जास्त ह्या व्हरायटीचा आहे. सर्वसाधारण बेड ज्यावेळेस लावायचा आहे आपल्याला तो बेडची साईज ही 2 फूट उंच आणि 4 फूट रुंद पाहिजे. 2 फूट उंचच का तर गांडूळ हे मुवमेंट 2 फुटामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं करतात आणि त्यामुळं आपल्याला जे गांडूळ खत मिळतं ते खूप चांगल्या पद्धतीनं आणि व्यवस्थित मिळू शकतं.
दुसरी गोष्ट, गांडूळ खताची जी रुंदी आहे बेडची, त्या बेडची रुंदी 4 फुटच का, तर 4 फुटामध्ये गांडूळ खत ज्यावेळेस बेड तयार करतात त्यावेळेस पूर्ण बेड हा कधीच हार्वेस्ट एका वेळेस होत नसतो. तर ज्यावेळेस गांडूळ आपण त्याच्यामध्ये सोडतो त्या एका महिन्यानंतर गांडुळांना गांडूळ खत तयार केल्यानंतर ते वरती तयार होतं. मग आपल्याला गांडूळ खत हे रोज त्याच्यातून कलेक्ट करावं लागतं. ते कलेक्ट करताना दोन्ही बाजूतून कलेक्ट करता यावं म्हणून 4 फुटाची रुंदी ही सफिशियंट आहे त्यामध्ये. आणि पुढचा जो मुद्दा आहे की गांडूळ खत तयार करताना आपण जे बेड तयार केले त्या बेडमध्ये गांडूळ कधी सोडायचे किंवा गांडूळ सोडताना त्याच्यामध्ये काय प्रिकॉशन घ्यायची. तर गांडूळ खत करताना किंवा गांडूळ खताचं प्रोडक्शन करताना हे खूप महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्यांना लक्षात घेतला पाहिजे की शेतकरी इथंच फसतात आणि खूप मोठे नुकसान त्यांना झेलावं लागतं. की ज्यावेळेस आपण शेणाचे बेड लावतो, बेड लावल्यानंतर ते बेड आपल्याला थंड करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. कमीत कमी 8 ते 10 दिवस या बेडमधून पाणी बाहेर काढणं महत्त्वाचं असतं. जोपर्यंत पाणी बाहेर निघताना थंड पाणी निघत नाही, त्याचबरोबर 1 ते 1.5 भित्तापर्यंत खाली जोपर्यंत थंड आपल्याला वाटत नाही बेड, तोपर्यंत त्यामध्ये गांडूळ सोडायचे नाहीयेत. मग आपण त्याच्यामध्ये गांडूळ सोडू शकतो आणि अशा पद्धतीनं केल्यानंतरच ते गांडूळ व्यवस्थित जगतात आणि आपल्याला चांगल्या पद्धतीचं प्रोडक्शन देतात. पूर्ण कल्चर सोडून झाल्यानंतर गांडूळ खताचा जो बेड, खताचा जो बेड आहे हा आपल्याला झाकणं पण गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही नेट चा वापर करू शकता गांडूळचं बेड झाकण्यासाठी. झाकण्याचं महत्त्व काय, तर गांडूळ जे आहे ते मुवमेंट कधी जास्त करतं तर रात्रीच्या वेळी किंवा अंधारामध्ये जास्त मुवमेंट करतं. तर ज्यावेळेस आपण एखादा आच्छादन त्याच्यावरती देत असतो किंवा एक नेट तुम्ही त्याच्यावरती वापरत असता, टाकत असता, त्यावेळेस ते त्यांचे मुवमेंट किंवा त्यांचं जे गांडूळ खत प्रोडक्शनचा रेट आहे हे खूप चांगल्या पद्धतीचा वाढलेला असतो. त्याचबरोबर वरती असे काही शेणाचे घट्ट झालेले ढिकळे असतात, जे ढिकळे नॉर्मली फुटत नाहीत किंवा गांडूळ ते खात नाहीत. आच्छादन दिल्यानंतर ते सुद्धा ढिकळे पूर्णपणे गांडूळ खातात आणि त्याच्याबद्दल पासूनही आपल्याला गांडूळ खत मिळतं. आणि या पद्धतीचा वापर केला, आच्छादन दिलं तर गांडूळ खताची क्वालिटी टॉपपासून ते बॉटमपर्यंत तुम्हाला अगदी शेवटपर्यंत खूप चांगल्या पद्धतीची मिळते. तर गांडूळ खताचं प्रोडक्शन चालू झाल्यानंतर, उत्पन्न चालू झाल्यानंतर याच्यामध्ये जर मातीमध्ये जर बॅक्टेरियल काउंट कमी झाल्यामुळे किंवा बॅक्टेरियल काउंट कमी होतो आणि बॅक्टेरियल काउंट कमी झाल्यामुळे माती ही नापीक बनते किंवा मातीचा पोत कमी पडतो किंवा पोत सुधरत नाही. तर पण त्याच्यासाठी अजून काय ॲडिशन करू शकतो, तर त्यासाठी आम्ही बॅक्टेरियल काउंट वाढावा यासाठी बॅक्टेरियल कल्चर ॲड करण्याचं ठरवलं आणि त्या पद्धतीने आम्ही बॅक्टेरियल चे स्प्रे घ्यायला सुरुवात केली. तर नुसता गांडूळ खतच नाही तर गांडूळ खताबरोबर त्याच्या व्यतिरिक्त एक बॅक्टेरिया अजूनही काहीतरी आम्ही ॲडिशन द्यायचं म्हणून एक बॅक्टेरियल काउंट देतो, जेणेकरून गांडूळ खत व बॅक्टेरिया ह्या दोन्हीच्या एकत्र याच्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये किंवा मातीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने सुधारणा होते. गांडूळ खताच्या बेडवरती गांडूळ बीज सोडल्यानंतर एक महिन्याच्या दरम्यान तिथून पुढं गांडूळ खत तयार व्हायला सुरुवात होते. वरती आलेलं गांडूळ खत हे 2 दिवसाला तिथून कलेक्ट केलं जातं व आपल्या स्टोरेजला आमच्या ठेवलं जातं. स्टोरेजला ठेवताना आम्ही प्रामुख्यानं महत्त्वाची काळजी हे घेतो की तिथं सुद्धा आम्ही मॉइश्चर मेंटेन करतो, कारण त्यामध्ये गांडुळाची अंडी तसेच छोटे छोटे गांडूळ हे त्यामध्ये आलेले असतात. हे मॉइश्चर मेंटेन केल्यामुळं जशाच तसे राहतात. ज्यावेळेस आम्हाला शेतकऱ्यांकडून ऑर्डर येते त्यानंतरच आम्ही ती पॅकिंगला घेतो, कारण अशा गांडुळाचं कल्चर किंवा असं गांडूळ खत तयार झाल्यानंतर जर लगेच पॅक केलं तर पॅक केल्यानंतर त्या ठिकाणी गांडूळ आवर आणि त्याचबरोबर गांडुळाची अंडी हे दोन्ही पण मरण्याची शक्यता असते. आणि त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांची ऑर्डर आल्यानंतर ती पॅकिंगला घेतो, जेणेकरून ते गांडूळ आणि त्याचबरोबर त्याची अंडी हे शेतकऱ्यांच्या शेतात जातात आणि शेतात गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याची पैदास होण्यासाठी मदत होते. तर समजा काही शेतकऱ्यांना माहीत असेल की आपल्याला 2 महिन्यानंतर किंवा 1 महिन्यानंतर आपल्याला गांडूळ खत लागणार आहे, अशा शेतकऱ्यांना स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही ॲडव्हान्स बुकिंगही करू शकता. समृद्ध माती सदन शेतकरी या मोहिमेबद्दल आपल्याला काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.